महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 12वीची परीक्षा घेण्यात आली होती आणि या परीक्षेनंतर आता सर्व विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे ती 12वीच्या निकालाची. सर्व विद्यार्थ्यांना आता प्रतीक्षा लागून राहिली आहे की आता 12वीचा निकाल कधी लागेल या गोष्टीकडे. या परीक्षेच्या निकालाचं काम सध्या अंतिम टप्प्यात सुरू आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्येही आता आपल्या उत्तरपत्रिकेचे नेमके कसे मूल्यांकन होणार आणि तो निकाल कधी जाहीर होणार याबाबत धाकधूक आहे. पण आता निकालाची ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, कारण 12वीच्या बोर्डाचा निकाल कधी लागणार याबाबतची महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 12वीचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून याबाबतची माहिती देण्यात आली आहे. मात्र नेमक्या कोणत्या तारखेला निकाल लागणार आहे याबाबतची अधिकृत परिपत्रक अद्याप तरी जाहीर करण्यात आलेले नाही. येत्या आठवड्याभरामध्ये परिपत्रक जाहीर होत निकालाची अधिकृत तारीख समोर येणार असल्याचं बोललं जातंय. यावर्षी 12वी बोर्डाच्या परीक्षा या 11 फेब्रुवारी ते 11 मार्च 2025 या कालावधीमध्ये घेण्यात आल्या होत्या. तर प्रात्यक्षिक परीक्षा त्यापूर्वी 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी 2025 या दरम्यान घेण्यात आल्या होत्या. परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुमारे 8,10,000 विद्यार्थी, 6,90,000 विद्यार्थिनी आणि 37 ट्रान्सजेंडर विद्यार्थी आहेत. परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आल्या होत्या आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या संबंधित पेपरसाठी प्रवेशपत्रही देण्यात आली होती. 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रत्येकी विषयामध्ये एकूण 35% गुण मिळवणे आवश्यक आहे. या विद्यार्थ्यांना गुणांसह ग्रेड देखील मिळतील. ग्रेडिंग सिस्टीमनुसार 75% किंवा त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्याला डिस्टिंक्शन मिळणार आहे, तर 60% किंवा त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्यांना प्रथम श्रेणी मिळेल. तसेच 45% ते 59% गुण मिळवणाऱ्यांना द्वितीय श्रेणी मिळेल. उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांना 35 पेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना किमान गुणही मिळू शकले नाहीत त्यांना पुन्हा पुरवणी परीक्षेला बसावे लागेल. ही झाली माहिती 12वीचा निकाल कधी लागेल याबाबतची आणि 12वीमध्ये उत्तीर्ण होण्यासाठीचे निकष कोणकोणते आहेत त्याबद्दलची. आता आपण जाणून घेणार आहोत 12वीचा निकाल 2025 ज्यावेळेस अधिकृतपणे जाहीर होईल त्यावेळेस तो निकाल कसा तपासायचा याबद्दलची. एकदा का निकालाची तारीख जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने त्यांचा निकाल तपासता येऊ शकतो. त्यासाठीच्या स्टेप्स कोणकोणत्या आहेत, तर महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत mahhscboard.in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर HSC result link या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचा रोल नंबर आणि तुमच्या आईचं नाव तिथं एंटर करायचं आहे. ही सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर व्ह्यू रिझल्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची गुणपत्रिका तुम्ही तिथे डाउनलोड करू शकता. ही झाली ऑनलाईन पद्धतीने. त्यानंतर तुम्ही SMS पद्धतीने सुद्धा तुमचा निकाल पाहू शकता. त्यासाठीची प्रक्रिया काय आहे, तर त्यासाठी तुम्हाला MHSSC असं टाईप करायचं आहे आणि 5776 या क्रमांकावरती SMS पाठवायचा आहे आणि तिथे तुमचा गुणपत्रिका तुम्हाला तिथे तुमची येऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा अधिकृत निकाल बारावीचा जाहीर झाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने आणि SMS द्वारे तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारावीचा निकाल कधी लागेल याबद्दलची माहिती, की जो मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बारावीचा निकाल लागेल असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर बारावीमध्ये पास होण्याचे निकष कोणकोणते आहेत, ज्याच्यामध्ये प्रथम श्रेणी कधी कधी मिळेल, द्वितीय श्रेणी कधी मिळेल, डिस्टिंक्शन कधी मिळेल आणि पास होण्यासाठी किमान किती गुणांची आवश्यकता आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. आणि त्यानंतर 2025चा ज्यावेळेस बारावीचा रिझल्ट जाहीर होईल त्यावेळेस अधिकृत रिझल्ट जाहीर झाल्यानंतर तो तुम्ही कशा पद्धतीने रिझल्ट तपासायचा आहे याबद्दलची माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी ही परीक्षा दिली आहे त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.